नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhakti Vani चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत धनतेरसची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा, जी आपल्याला शिकवते की श्रद्धा, प्रेम आणि दृढनिश्चयाने मृत्यूलाही पराभूत करता येतं. मित्रांनो, ही कथा दीपावलीच्या पहिल्या दिवसाशी म्हणजेच धनत्रयोदशी किंवा धनतेरस या पवित्र दिवसाशी संबंधित आहे. हा दिवस धन, वैभव, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. या दिवशी भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. तसेच यमराजासाठी दीपदान करण्याचीही परंपरा आहे. असं मानलं जातं की या रात्री घराच्या दारात दिवा लावल्याने अकाल मृत्यू टळतो आणि जीवनात सौभाग्य वाढतं. यमदीपदान का केला जाते याविषयी आपण एक कथा बघूया. खूप प्राचीन आणि अशी पौराणिक कथा आहे ही. ही कथा धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच यमदीपदान करायच्या दिवशी ऐकली पाहिजे. मान्यता आहे की ही कथा ऐकल्याने घरातील अकाल मृत्यू टळतो. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या दारात एक दिवा यमदेवाला अर्पण करा. खूप वर्षांपूर्वी एका नगरात हेम नावाचा तरुण राहत होता. त्याचं लग्न एका सुंदर, सद्गुणी आणि भक्तिमती मुलीशी झालं होतं. लग्नाचं वातावरण आनंद, हसा आणि मंगल संगीताने भरलेलं होतं. पण त्या आनंदावर अचानक दुःखाची सावली पसरली. ज्योतिषांनी सांगितलं की हेमचं आयुष्य खूप अल्प आहे आणि त्याचा मृत्यू लग्नाच्या चौथ्या दिवशीच होणार आहे. हे ऐकून हेमचं कुटुंब खूप भयभीत झालं. पण त्याची पत्नी मनाने अत्यंत दृढ होती. तिचा देवावर अटळ विश्वास होता. तिनं ठरवलं की ती आपल्या पतीला यमराजाच्या पंजातून वाचवणारच, कितीही प्रयत्न करावे लागले तरीही. लग्नाचा चौथा दिवस आला. त्या दिवशी त्या पतिव्रता स्त्रीनं एक अद्भुत उपाय आखला. तिनं घराच्या मुख्य दरवाजाजवळ, अंगणात आणि प्रत्येक कोपऱ्यात शेकडो दिवे लावले. सोने, चांदी आणि रत्नांच्या दागिन्यांनी संपूर्ण घर सजवलं. त्या प्रकाशात आणि झळाळीमध्ये संपूर्ण घर असं चमकू लागलं की जणू स्वर्गच पृथ्वीवर उतरला आहे. प्रत्येक दिवा जणू तिच्या श्रद्धेचं प्रतीक होता. प्रत्येक ज्योत तिच्या प्रार्थनेचा भाग होती. त्या रात्री नियत वेळ आली आणि यमराज आपल्या दूतांसह सर्परूपात प्रकट झाले. ते हेमची आत्मा घेण्यासाठी घराजवळ आले. पण जेव्हा त्यांनी आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या तेजस्वी प्रकाशानं त्यांचे डोळे दिपले. त्यांना घरात जाण्याचा मार्गच दिसेना. इतका प्रकाश, इतकी झळाळी, इतकी दिव्यता की मृत्यूचा अंधार त्यात हरवून गेला.
यमराज अचंबित झाले. आजवर त्यांनी कोणालाही मृत्यूपासून वाचताना पाहिलं नव्हतं, पण त्या नवविवाहित पत्नीच्या श्रद्धा, प्रेम आणि निश्चयाने मृत्यूचे नियमच बदलले. यमराजांनी जाणलं की हा तिच्या भक्तीचा चमत्कार आहे. यमराज तिच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि यमराजाने हेमला दीर्घायुष्याचं वरदान दिलं. आणि यमराज म्हणाले, जो कोणी या दिवशी मला दीप अर्पण करेल त्याच्या घरात कधीही अपमृत्यू होणार नाही. तर अशा प्रकारे अखेर त्यांनी हेमचा जीव घेणं टाळलंच नाही, तर ते सर्वांसाठी एक वरदान देऊन गेले. त्या क्षणापासून हेम दीर्घायुषी झाला आणि त्याची पत्नी अमर भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक ठरली. या घटनेनंतर धर्मग्रंथांमध्ये यमदीपदानाचं विशेष महत्त्व सांगितलं गेलं. असं म्हटलं जातं की धनतेरसच्या रात्री घराच्या दारात दिवा लावल्याने यमराज प्रसन्न होतात, मृत्यूचं भय नाहीसं होतं आणि घरात समृद्धी नांदते. दीपमाळा केवळ प्रकाश देत नाहीत, तर त्या आपल्या श्रद्धेचा, प्रेमाचा आणि देवावरच्या विश्वासाचा दीप प्रज्वलित करतात. म्हणूनच आजही या दिवशी लोक सोने, चांदी किंवा धातूची वस्तू खरेदी करतात आणि घराच्या दारात दिवा लावतात. ते मानतात की हा दिवा म्हणजे अकाल मृत्यूपासून संरक्षण आणि आयुष्यवृद्धीचं प्रतीक आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जर मनात श्रद्धा असेल तर अशक्य असं काहीच नाही. अटळ विश्वास आणि प्रेमाच्या प्रकाशानं मृत्यूसारखं अटळ सत्यही हरवून जातं. म्हणूनच धनतेरसचा हा सण यमराजावर विजय मिळवणाऱ्या प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल, ही माहिती प्रेरणादायी वाटली असेल तर Bhakti Vani चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या दिव्य आणि भक्तिमय कथेसह. जय श्री लक्ष्मी माता.